रमेश ऑप्टिशियन गडहिंग्लज, मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj. Kadgaon Gijavane जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची जाहीर प्रचारसभा आज कडगाव येथे संपन्न झाली.
संकेश्वर पासून त्या आंबोलीला जाणारा रस्ता तुम्ही जरा आठवून बघा. होऊन जर आंबोलीला जायचं म्हटलं तर पूर्वी आपल्याला सव्वा तास ते दीड तास लागत होता. आज मोजून आपण पस्तीस ते चाळीस मिनिटांमध्ये आंबोलीला जातो इथून. मुश्रीफ साहेबांनी नितीन गडकरी साहेबांच्याकडे गेले आणि आपल्या मतदारसंघातनं हा रस्ता गेला तर आपल्याला आजूबाजूला असणारे शेतकरी त्यांच्या मुलांना एक व्यवसाय करण्याची काहीतरी संधी मिळेल, त्या जागेला महत्व प्राप्त होईल, अशा पद्धतीची भूमिका नजरेसमोर साहेबांनी केलेला तो रस्ता आहे. एवढाच नाही की या गावामध्ये आता जो कॉन्क्रीट रस्ता जो झालेला आहे, यापूर्वी इथनं जायचं म्हटलं तर साधी मोटरसायकल आणि एखादी जर समोर कार आली तर ती कार जात असताना सुद्धा किती मोठी अडचण असायची. बस आपली जायची म्हटली तर बस कशा पद्धतीने पूर्वी जायची, या सगळ्या जुन्या गोष्टी थोड्याशा आपण आठवल्या पाहिजेत. अनेक मंदिरं, विठ्ठल मंदिर असू दे, लक्ष्मी मंदिर परिसर असू देत, त्याचबरोबर दत्त मंदिर असू देत, त्याचबरोबर दत्त मंदिरच्या तिथला ज्योतिबा मंदिरापासला जो पूल असू देत, त्याचबरोबर ग्रामपंचायतच्या मागच्या बाजूला इकडून त्या पलीकडच्या गल्लीमध्ये जायचा जो बंधारा म्हणतो आपण, ते अतिशय किती चांगल्या पद्धतीने केले. या गल्लीतला माणूस त्या गल्लीत किती सहज जातो, हे सगळं थोडंसं आपण आठवून बघा. प्रांत ऑफिस आपल्या तालुक्याचं वैभव आहे, ते सुद्धा अजून खापरीच्या घरात असल्यासारखं आहे. तिथं बसायला एक बाकडं सरलं नाही. तर आज कडगाव सारख्या इथं आलं तर एखादं हे मोठं एक पॅव्हेलियन सारखं एक मोठं असं एखादी बिल्डिंग दोन दोन कोटी रुपये खर्च करून ही बिल्डिंग एवढी सुंदर होणार आहे की मोरा तालुक्यातलं एक सगळ्यात मोठ्या ग्रामपंचायतची बिल्डिंग जर कुठली असेल ती कडगावची असणार आहे. की हे आमचं काम आहे. बांधकाम कामगारांचा प्रश्न घ्या, अठराशे कुटुंबांना आज सुरक्षा संच दिला, भांड्याचा संच दिला, त्याचबरोबर त्यांना सगळ्यात मोठं साडेचार कोटी शिष्यवृत्ती त्यांना आणून मिळवून दिली. आणि म्हणून मी एवढं ताट मानेन सांगतो की राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये दोन हजार सालामध्ये गिजवण्या गावचा मी पहिल्यांदा ग्रामपंचायत उपसरपंच म्हणून आलो तिथं आणि त्याच्यानंतर मग दोन हजार दोन ला पंचायत समितीचा सदस्य झालो. दोन हजार दोन ते दोन हजार सात पर्यंत त्या सभागृहामध्ये शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न मांडत सातत्यानं गोरगरिबांची घरकुलांचे प्रश्न असतील, निराधार लोकांच्या पेन्शनचा प्रश्न असेल, अनेक समस्या मांडण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. दोन हजार पाच सहा ला ज्यांच्यासाठी कोण काय करत नाही त्यांच्यासाठी आपले बाळासाहेब देसाई मिणचेकर साहेब त्यांनी आम्हाला एक बिल्डिंग उपलब्ध करून दिली आणि समाजातल्या एक वंचित घटकाला, ज्याला लिहिता येत नाही, ज्याला बोलता येत नाही, जे मुकबधीर मुलं असतात अशा मुलांची पहिल्यांदा मी ही शाळा काढली. समाजाचं देणं लागतो याच्याकरता पहिल्यांदा मुकबधीर निवासी शाळा काढली. त्या शाळेमध्ये आजही आम्ही कोणताही एक रुपये सुद्धा घेत नाही. सगळ्या सेवा सुविधा अंगावरच्या कपड्यापासून, वह्या पुस्तकापासून त्याला लागणाऱ्या सगळ्या शैक्षणिक गोष्टीसाठी निवासाची, भोजनाची सगळी सोय मोफत करून देतो. नर्सरीपासून ते ज्युनियर कॉलेज पर्यंत आम्ही सीबीएसई स्कूल काढली. तेवढेच नाही, नर्सिंग कॉलेज सुद्धा काढलं. कुणीतरी काढून दिलेल्या संस्थेवर आम्ही जाऊन बसलेलो नाही. आम्ही निश्चितपणे सांगतो, आम्ही निर्माण करून स्वतः आम्ही तयार केलेली ही संस्था आहे. आज एम I D सीच्या पलीकडे जावा, दहा एकर मध्ये आज एक चांगलं सुसज्ज असं साई संकुल उभा केलेला आहे. त्या साई संकुलमध्ये जवळपास साडेआठशे मुलं आणि त्याच्यानंतर सव्वाशे स्टाफ आज आमचा काम करतोय. सव्वाशे कुटुंब जगवण्याचं काम खऱ्या अर्थानं आम्ही केलेलं आहे. आणि एवढंच नाही, हे सगळं करत असताना राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये अनेक अडचणींना सामोरे जाऊन सुद्धा हे चांगलं काम करत असतो. आज आमच्या दारामध्ये येणाऱ्या प्रत्येक माणसाला न्याय देण्याचा प्रामाणिकपणे आम्ही प्रयत्न करत असतो. अनेक लोक काहीतरी आरोप करत असतील, यांनाच का उमेदवार आहेत, त्यांनाच का. मी तुम्हाला आज सांगतो, इथं आता आज बसलेले गावचे या प्रमुख बंटी पाटील आणि अनुप पाटील असतील किंवा पंचायत समितीला ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला त्यांनी माघार घेतला, मी त्यांना सांगतो की त्यांच्यासाठी सुद्धा योगदान देण्याची जबाबदारी माझी असणार आहे. उद्याच्या काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये यांना न्याय मिळवून मुश्रीफ साहेबांना लवकरात लवकर त्यांना सुद्धा एका चांगल्या पदावर नेऊन बसवायची माझी ताकद आणि हिंमत आहे माझ्यामध्ये. या गावाला कधीही पोरकं टाकणार नाही. मला निश्चित मला जाणीव आहे, जे रात्रंदिवस आमच्यासाठी काम ज्यांनी केलेलं आहे, या गावानं त्याग केलेला आहे, या गावासाठी आम्ही सुद्धा भविष्यामध्ये त्याग करायला तयार आहे. त्यातल्या मुलांना एखादं ग्राउंड मिळावं याच्यासाठी सातत्याने मी प्रयत्न करत होतो. मुश्रीफ साहेब मला सातत्यानं म्हणत होते की तू सतीश एखादा चांगलं उतारा कुठे मिळतोय का बघ, एखादा ग्राउंडसाठी जागा मिळते का बघ. मी जिल्हा परिषदला तुम्हा तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस पर्यंत काम करत असताना पहिल्यांदा मी काय शोध घेतला असेल तर मी पहिल्यांदा ग्राउंडला कुठे जागा चांगली मिळते काय बघितली आणि मी एम आर स्कूलची शेती शाळेची जागा वडणगे रस्त्याला बेलबागला लागून जी असणारी दहा एकरची जागा, जिथं निलगिरीची झाडं आहेत, सागवानची झाडं आहेत, ती जागा बघितली आणि ती जागा बघून मुश्रीफ साहेबांच्याकडे तो उतारा घेतला आणि मी लागलीच मुश्रीफ साहेबांना भेटलो. मुश्रीफ साहेबांना उतारा दाखवल्यावर मुश्रीफ साहेबांनी कलेक्टर, सीओ, प्रांत, तहसीलदार बैठक लावली. बैठक लावून त्याचा निर्णय झाला की तिथली सगळी झाडं, मला सांगितलं साहेबांनी, तू फॉरेस्टच्या नादाला लाग, फॉरेस्टची परवानगी घे, झाडं कापायला परवानगी त्यांची घ्यावं लागेल. मी फॉरेस्टच्या एक कमीत कमी दहा चकरा मारल्या असतील. कोल्हापूरला गेलो, आजऱ्याच्या फॉरेस्ट ऑफिसला गेलो, गडहिंग्लजच्या ऑफिसला गेलो आणि ते सगळी झाडांची मंजुरी आणली आणि तिथल्या बऱ्यापैकी दहा एकर मधली झाडं काढण्यामध्ये यशस्वी झालो आणि झाडं काढून चारशे मीटरचा ट्रॅक तयार केला पहिल्यांदा. त्याचबरोबर गडहिंग्लजची फुटबॉल प्रेमी सगळ्यांना, त्यांना फुटबॉलचं ज्यांना वेड आहे, प्रेम आहे, अशा लोकांसाठी, मुलांसाठी आम्ही फुटबॉलचं ग्राउंड तयार केलं. त्याचबरोबर व्हॉलीबॉलचा सगळे त्याचे सगळे ग्राउंड तयार करून घेतलं, कबड्डीचं ग्राउंड तयार करून घेतलं. आता सुंदर असं इंडोरसाठी एक पॅव्हेलियन तयार होते, स्विमिंग पूल तयार होते. आणि एवढंच नाही, आता अडीच कोटी रुपये खर्च करून गेली सहा महिने त्या ग्राउंडवर मुलं आपल्या परिसरातली, आपल्या भागातली, याच मतदारसंघातली जवळपास रोज सकाळी सहा वाजल्यास प्रॅक्टिस करतायत. आणि सहा महिने प्रॅक्टिस केल्यानंतर परवा अग्निवीर भरती झाली, सीआरपी मध्ये भरती झाली, बीएसएफ मध्ये भरती झाली, नेव्ही मध्ये भरती झाली. त्या त्या ठिकाणी सत्तेचाळीस मुलं त्या ग्राउंडवरची ज्यांची निवड झाली, ह्याच्यापेक्षा दुसरं काय काम लागत नाही. हे खरं काम आहे. त्या आशीर्वादानं मला कोरोनाच्या काळामध्ये जिल्हा परिषदेचं उपाध्यक्ष पद मिळालं आणि मुश्रीफ साहेबांनी उपाध्यक्ष केलं. तुम्ही निवडून दिलेला प्रतिनिधी तिथं काय करतो हे सुद्धा माहित पाहिजे. सगळी दडून बसायला लागली, बाहेर जायचं नव्हतं, दरवाजे सगळे बंद असायचे. अशा कठीण परिस्थितीत मी कोल्हापूरला जायला सुरुवात केली. काही का असू दे म्हटलं, आपल्याला दिलेली जबाबदारी आहे. आज आम्ही दडून, माझ्या जीवासाठी मी जर दडून बसलो तर हे चालणार नाही. आपल्याला दिलेली जबाबदारी आपल्याला समर्थपणे आपल्या लोकांसाठी पार पाडायला पाहिजे. गेल्या गेल्या पहिल्यांदा लक्षात आलं, अनेक लोक आपल्या जिल्ह्यातले मरण पावायला लागले. या सगळ्या कठीण परिस्थितीमध्ये एक तात्काळ मिटिंग लावली. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बजरंग तात्या होते, सगळ्या सभापतींना एकत्र केलं. मी उपाध्यक्ष असताना मी एक निर्णय घेतला. मी सांगितलं की एक वर्षाचा जो निधी आहे जिल्हा परिषदचा, तो सगळा निधी रस्ते आणि गटार थांबवायचे. आज जे मरणाच्या दाढतनं आपल्याला वाचवायचं आहे. कोरोना काळामध्ये रेमडेसिवीर इंजेक्शन द्यायची वेळ आली होती. रेमडेसिवीर इंजेक्शन एवढं त्यावेळी ब्लॅकनं विकायला लागली लोक बाहेर. ज्या मेडिकलमध्ये रेमडेसिवीर इंजेक्शन मिळत नव्हतं त्याचं ब्लॅकनं दोन दोन चार चार हजार रुपये, सहा सहा हजार रुपये, वीस वीस हजार रुपये, शेवटला तीस तीस हजार रुपये दिलं तरी रेमडेसिवीर इंजेक्शन मिळत नव्हतं. अशा सगळ्या कठीण परिस्थितीमध्ये आम्ही इंजेक्शन उपलब्ध करून दिला आणि ते ठरवलं की मोफत सगळ्या जिल्ह्यातल्या प्रत्येक ज्याला कोरोना झालेला आहे त्याला द्यायचं आणि खऱ्या अर्थानं त्यावेळी दिलं. त्यावेळी जिल्ह्याचं नाव एवढं मोठं झालं राज्यामध्ये की कोल्हापूर जिल्हा एकमेव असा असेल की रेमडेसिवीर इंजेक्शन मोफत देणारं या राज्यातलं जिल्हा परिषद म्हणून आपली कोल्हापूर जिल्हा परिषद होती. त्यावेळी शरद पवार साहेबांनी मुश्रीफ साहेबांना फोन करून विचारलं, अरे म्हटलं हे काय भानगड आहे की असं असं आहे, तुम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये रेमडेसिवीर इंजेक्शन फुकट देताय आणि इतर राज्यामध्ये कुठेही देऊ शकत नाहीत, हा काय प्रकार आहे? त्यावेळी मुश्रीफ साहेबांनी सांगितलं की त्या बॉडीनं आणि तिथल्या अध्यक्षाने, उपाध्यक्षाने आणि सभापतींनी निर्णय घेतलेला आहे की इंजेक्शन हे मोफत द्यायचं आहे आणि एक वर्षाचा सगळा निधी त्यांनी तिकडे वर्ग केलेला आहे. आणि त्यामुळं अनेक लोक आज ज्यांचा ज्यांना कोणाला भाऊ मिळाला, आई मिळाली, मुलगा मिळाला, असे लोक आजही आम्हाला फोन करतायत. लोकांना जीव वाचवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. रस्ता चोरीला गेला, कुठं काय केला, सामाजिक जीवनामध्ये कुठेही काम करत असताना काळा डाग लावून घेतलेला नाही. तुम्ही दिलेले मत कधीही वाया जाणार नाही असं मी तुम्हाला वचन देतो. तुम्ही दिलेला निवडून प्रतिनिधी तो तुमचा नक्की पाच वर्ष हमाल म्हणून काम करेल एवढीच इच्छा व्यक्त करतो.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.